खोपा काळिजाचा या कविता संग्रहातील माझी ही कविता. कवितेचं शीर्षक आहे माय. परके आता संगतीला, देती दिलासा मनाला. परके आता संगतीला, देती दिलासा मनाला. आपलेच दूर गेले, ही व्यथा मी सांगू कुणाला. आपलेच दूर गेले, ही व्यथा मी सांगू कुणाला. आंधळी दुनिया सारी, आंधळेच सगळे सोयरे. आंधळी ही दुनिया सारी, आंधळेच सगळे सोयरे. अज्ञानाच्या अंधकाराचा आव मोठा आणणारे. अज्ञानाच्या अंधकाराचा आव मोठा आणणारे. जीवघेण्या संसारी खेळ, परी देह झिजविला सत्कर्मी. तरी हरली ना मी कधीही, जिंकण्याची ठेवली उर्मी. तरीही मी ना हरले कधीही, जिंकण्याची ठेवली उर्मी. विखुरलेल्या जीवनात फुलविले मी माळरान. विखुरलेल्या जीवनात फुलविले मी माळराना. अजूनही कळली नाही माय त्यांच्या लेकरांना. अजूनही कळाली नाही माय त्यांच्या लेकरांना. परके आता संगतीला, देती दिलासा मनाला. परके आता संगतीला, देती दिलासा मनाला. आपलेच दूर गेले, ही व्यथा मी सांगू कुणाला. आपलेच दूर गेले, ही व्यथा मी सांगू कुणाला. आपलेच दूर गेले, ही व्यथा मी सांगू कुणाला. ही व्यथा मी सांगू कुणाला. ही व्यथा मी सांगू कुणाला. ही व्यथा मी सांगू कुणाला.